दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे होणाऱ्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी व ज्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन होणार आहे ते मराठा संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी दिनांक अकरा ऑगस्ट रोजी तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे चावडी बैठक घेण्यात आली. या बैठकीस शेकडो तरुण, शेतकरी व जाणकार मंडळी उपस्थित होते. या बैठकीस तेजेश बोबडे यांनी मार्गदर्शन करून गावातून हजारो संख्येने समाजबांधवांनी मुंबईकडे येण्याचे आवाहन केले. यावेळी तामलवाडी येथील मराठा समाजाच्या वतीने सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी एक मराठा लाख मराठा, आता कुठं जायचं, मुंबईला जायचं, जय भवानी जय शिवराय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? आई राजा सदानंदीचा. बोल भवानी माते की, बजरंग बली की.
मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. आरक्षण आमच्या हक्काचं, मग आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?